माढा नगर पंचायतच्या नगराध्यक्षा ॲडव्होकेट मिनलताई साठे यांच्या मार्गदर्शनाखाली माढ्यात प्रियदर्शनी महिला विकास मंडळाच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मोफत नोंदणी शिबिर संपन्न झालं. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. कार्यक्रम सकाळी अकरा वाजता सुरू झाला. या कार्यक्रमाला माढा नगर पंचायतच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट मिनलताई साठे, उपनगराध्यक्ष सौ कल्पनाताई जगदाळे, युवा नेते वेदांत भैया साठे, नगरसेविका गीतांजली देशमुख, नगरसेवक हनुमंत राऊत, नितीन साठे, समाधान लटके, बालाजी मुजमुळे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
प्रियदर्शनी महिला मंडळाच्या विकासातून सौ मिनलताई साठे यांनी ही लाडकी बहीण योजनेचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. जे खर्च बाहेर जाऊन चार पाचशे रुपये होतोय ते वहिनींनी फ्रीमध्ये केलेला आहे आणि वहिनी सगळ्या महिलांसाठी ही सगळी योजना राबवते आणि सगळ्या योजनासाठी ते पुढे होऊन करते. हे जे खर्च गोरगरिबांसाठी होऊ नये म्हणून फ्रीमध्ये ही वहिनींनी योजना राबवलेली आहे. तरी सगळ्या महिलांनी याचा लाभ घ्यावा आणि इथं येऊन सगळे कागदपत्र भरून त्यांचं हे सगळं हे करावं. आणि वहिनींसाठी सगळ्यांनी, जी वहिनी सगळ्यांसाठी करते ती वहिनींसाठी सगळ्यांनी करावं. वहिनी सगळ्यांसाठी खूप करतेत आणि वहिनींसाठी सगळ्यांनी करावं. हे सगळ्यांचं आम्ही मार्गदर्शन करतो करतेत वहिनी. आणि सगळ्यांनी वहिनींसाठी मार्गदर्शन करावं.
मिनलताई साठे माढ्याच्या नगरसेविका असून त्यांनी खूप काही सगळ्या गल्ली गल्लीने रस्ता केला, सगळ्यांना सहकार्य करतात, गोरगरिबांना अडीअडचणीला ते मदत करतात, बँकेतर्फे कर्ज काढून महिलांना देतात, कुठेही सहकार्य असतं त्यांचं. आणि मी तर पाच रुपयाचा चहा विकते, पण हे कागदपत्र काढायला चार पाचशे रुपये जातात, तरी पण त्यांनी मला फुकट सगळे सगळ्याच महिलांसाठी फुकट कागदपत्र, आधार कार्ड, मतदान कार्डाच्या झेरॉक्सी सगळं काही त्यांनी उपलब्ध करून देऊन इथं फॉर्म भरण्यास मदत केलेली आहे.
संगीता प्रभाकर राऊत. लाडकी बहीण ह्या योजनेसाठी मिनलताईनं कुठली कागदपत्र ही लागते ते आधार कार्ड, मतदान कार्ड किंवा रेशन कार्ड किंवा नसेल शाळेचा दाखला, ही फुकट करण्यासाठी सगळ्याला बोलवून घेतलं, सगळ्या महिलांना लाभ दिला. भावाची लाडकी बहीण.